आणि बुलेटिनच्या सुरुवातीला शपथविधी संदर्भात एक महत्त्वाची अपडेट आहे, ती म्हणजे शपथविधी सोहळ्यात फक्त मुख्यमंत्री आणि 2 उपमुख्यमंत्री शपथ घेण्याची शक्यता आहे. 5 डिसेंबरला फक्त तिघांचा शपथविधी पार पडणार आहे अशी माहिती समोर येते. त्यांच्या व्यतिरिक्त इतर मंत्र्यांचा शपथविधी होणार नाही अशी सुद्धा माहिती सूत्रांनी दिली आहे. शपथविधी सोहळ्याला पंतप्रधान नरेंद्र मोदी हे उपस्थित राहणार आहेत, त्यामुळे पंतप्रधानांच्या प्रोटोकॉलनुसार जास्त वेळ मिळेल की नाही याबाबत शंका आहे. तसंच जास्त मंत्र्यांच्या शपथविधीसाठी तुर्तास दिल्लीकडून हिरवा कंदील मिळाला नसल्याची माहिती सुद्धा सूत्रांनी दिली आहे. नागपूरमधल्या हिवाळी अधिवेशनानंतर मोठा मंत्रिमंडळ विस्तार होण्याची शक्यता आहे, त्यामुळे सुरुवातीला फक्त तिघांचा शपथविधी होऊन सरकार अस्तित्वात येईल आणि त्यानंतर मंत्रिमंडळाचा विस्तार अधिवेशनानंतर केला जाण्याची शक्यता आहे. आणि याच संदर्भात बोलण्यासाठी आपले प्रतिनिधी सागर कुलकर्णी आपल्या सोबत आहेत. सागर, मंत्रिमंडळाचा फक्त आता तिघांचाच शपथविधी होणार आहे, सत्ता स्थापन केली जाणार आहे का औपचारिक असा हा शपथविधी सोहळा असेल अशा स्वरूपाची माहिती समोर येते. शिंदेंच्या नाराजीचं हे सावट आहे, त्यामुळे हा निर्णय घेण्यात आला असं म्हणायचं का?
मुळात विनोद, पंतप्रधान आहेत, जवळपास 20 राज्यातले मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आहेत. महाराष्ट्राशिवाय इतर राज्यातले काही राज्यपाल देखील या इतक्या दिमाखदार सोहळ्याला उपस्थित राहत आहेत. जवळपास 20,000पेक्षा जास्त लोकांचं नियोजन इथे शपथविधीसाठी केलेलं आहे. पंतप्रधान असल्यामुळे वेळेचं नियोजन आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रोटोकॉल टाईम जो आहे त्यानुसार कदाचित मोठा शपथविधी करावा का असा एक मतप्रवाह आहे. तुर्तास जी आत्ता NDTVला माहिती मिळाली त्यानुसार मुख्यमंत्री पदावर देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री पदावर अजित पवार आणि एकनाथ शिंदे अशी तिघांची शपथविधी सोहळा होईल. आणि कदाचित आत्ता तिन्ही पक्षांच्या नेत्यांमधचा एक मतप्रवाह आहे की किमान प्रत्येक पक्षातले 5 असे 3 जर एकत्रित 3 पक्षाचे धरले तर 15 जणांचा शपथविधी व्हावा. पण दिल्लीकडून भाजपा हायकमांडकडनं याला तुर्तास तरी अद्यापही ग्रीन सिग्नल नाही. यामुळे तिघांचा शपथविधी होण्याची शक्यता अधिक आहे. अर्थात आज आणि उद्या या संदर्भात काही घडामोडी घडल्या, मित्रपक्षाची आग्रहाची भूमिका आणि भाजपाच्या सुद्धा राज्यातल्या स्थानिक नेत्यांनी आग्रही भूमिका घेतली आणि दिल्लीच्या नेत्यांना वाटलं तर कदाचित प्रत्येक पक्षातल्या 5 याप्रमाणे 15 नेत्यांचा मंत्र्यांचा शपथविधी होण्याची शक्यता वर्तवली जाते. तुर्तास मात्र 3च प्रमुख जे राज्यातले नेते आहेत त्यांचा शपथविधी सोहळा होईल. नागपूरच्या अधिवेशनानंतरनं कदाचित विस्तार मोठ्या प्रमाणामध्ये केला जाईल, ज्याच्यामध्ये आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका, स्थानिक राजकीय समीकरणं, सामाजिक आणि जातीचं समीकरण ह्या दोन्ही गोष्टींचा विचार करून सर्वांना सर्वसमावेशक असं विस्तार केला जाईल असं सांगितलं जातं. आपणास माहीत आहे की ज्यावेळेस 2022ला एकनाथ शिंदे आणि फडणवीसांचं सरकार स्थापन झालं होतं त्यावेळेस मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री असे दोघांचा जवळपास 20 ते दिवसापेक्षा जास्त कारभार दोघांनी चालवला होता. त्यावेळेसही शपथविधी नंतर हळूहळू झाला होता. यापूर्वी देखील असं अनेक वेळा झालेलं आहे. यामुळे कदाचित तुर्तास तरी असं दिसतंय की दिल्लीच्या हायकमांड भाजपाच्या नेत्यांचा एक मतप्रवाह आहे, तिघांचा शपथविधी करावा, कुणाची नाराजी आता तुर्तास समोर नकोय.
सागर, मुद्दा लक्षात आलेला, पण अजून एक असा प्रश्न आहे की ज्या पद्धतीनं शिंदे विशिष्ट मंत्रिपदासाठी दबाव टाकतायत त्यामुळे मंत्रिपदाचं वाटप नीट न झाल्यामुळे हा निर्णय झाला असं म्हणायचं का?
त्याच्यामध्ये प्रामुख्याने असंच एक सूर असू शकतो. याचं एक तर कारण आहे की खातं हे जवळपास स्पष्टता दिली जाईल असं म्हटलं जातं, पण कुणाला घ्यायचं हा एक सगळ्यात मोठा एक नाजूक विषय आहे. कदाचित एकनाथ शिंदेंना तानाजी सावंत किंवा असे काही वादग्रस्त जे मंत्री आधीच्या काळात राहिले त्यांना घ्यायचं आहे, त्यांच्यावर तसा इंटरनल दबाव आहे. पण फडणवीसांच्या नेतृत्वाखाली ज्यावेळेस नवीन मंत्रिमंडळ येतंय त्यावेळेस अनेक वादग्रस्त मंत्र्यांना वगळण्यात यावं असं एक मत फडणवीस यांचं आहे. यामुळे कदाचित विनाकारण आत्ता वाद नकोय, तर त्यापेक्षा तीन प्रमुख नेत्यांनी सत्ता हाताळावी आणि कालांतराने विस्तार करताना जे अंतर्गत मतभेद तयार होतील ते कमी करून काही जणांची निवड मंत्रिमंडळामध्ये घ्यावी लागेल.
अगदी
अर्थात काही ठिकाणी कॉम्प्रोमाइज करावंच लागणार आहे फडणवीसांना सुद्धा, कारण की हे शेवटी अलायन्सचं गव्हर्नमेंट आहे. अशा वेळेस जर शिंदेंनी आग्रह धरला की त्यांच्या त्यांना कोणाला घ्यायचं मंत्री, तर त्याच्यावरनं सुद्धा कदाचित काही दिवस खटके, नाराजी, मतभेद ह्या अशा बातम्या समोर येतील. पण तूर्तास तरी तिघांचा शपथविधी करावा असा एक मतप्रवाह समोर येताना दिसतोय.
अगदी अगदी एकूणच सगळ्या दृष्टीने सोयीचा असा हा निर्णय म्हणता येईल, कारण मंत्रिपदावरनं वाद आहेत, त्याचबरोबर विशिष्ट मंत्रिपदासाठी.